नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आणि आता उन्हाळा चालू झालेला आहे, खूप सारं ऊन आहे आणि बाहेर पडलं की खूप साऱ्या गोष्टी अवघड आहेत. कुणाकुणाला तर काय होतं आहे, जुलाब उलट्या होत आहेत, डिहायड्रेशन होतं आणि उन्हामुळे ना माणसाची तब्येत जरा बिघडते. आता सध्या सगळ्यांनी काळजी घ्या, व्यवस्थित जास्त पाणी प्या होता होईल तितकं आणि स्वतःची काळजी घ्या. आम्ही तर आजी लोकांची काळजी खूप घेतो, कारण आम्ही संध्याकाळचा चहा आता बंद केला आहे. आम्ही त्यांना दुपारी 4-5 वाजता आहे ना ताक देतो गिलास गिलास प्यायला आणि सकाळी फक्त चहा, कारण सकाळी चहा द्यावाच लागतो, ते सवय आहे त्यांची. तर आम्ही सकाळी चहा आणि संध्याकाळी ताक ठेवले आपल्या आजी लोकांसाठी. आणि आपल्या इथं पण भेटायला आलेल्या पाहुण्यांना आम्ही शनिवार रविवार जास्त दही लावतो आणि त्यांना चहा विचारत नाही, आम्ही ताक विचारतो आणि मस्तपैकी त्यांना ताक देतो करून. वैशुताई आपली ताक देते सगळ्याला करून आहे इकडं आणि तिनं काही तयारी करते इकडं. तर आज आम्ही स्पेशल नाश्ता, आमचं सगळं स्पेशल असतं इथं आणि ते आमच्या आजी लोकांना पचतं आणि आम्हाला करून खाऊ घालायला आवडतं. हे दोन गोष्टी बरोबर आहेत. तर आत्ता आम्ही आमच्या आजी लोकांसाठी जो आहे त्यांना जो आवडणारा आहे तो नाश्ता स्पेशल करतोय. आम्हाला एका ताईंनी दिलेला आहे बड्डेच्या निमित्ताने. आज तुडीवाले लोक आता जाणार आहेत त्यांच्या गावाला, तर तिथे एका पोरानेही बसून बसून बनवलं होतं म्हण, ते त्यांनी मला दिलेलं आहे की ताई तुम्हाला बघा राहू द्या, माझ्या मुलांनी बनवलं हे म्हणून. तर किती छान बनवले त्यांनी, त्या नारळाच्या पानाचं आहे ते. आणि पूजा वगैरे झालेली आहे. रोहित रोहनला जायचं आहे बाहेर आणि ऊन खूप झालेलं आहे. आमच्याकडं गहून ज्वारी होते तर ती उन्हाला घातलेली आहे, खराब नाही व्हावं म्हणून. आणि हे आहे सुंदर आलेलं बेलाचं झाड आपल्या इथं, खूप छान आले. आणि गुलाबाला पण फुटलेले, मी गुलाब तोडलाच नाही, फुलं तोडायला पण नाही आवडत, पण हा आत्ता तोडूया आपण. गुलाब पण खूप छान फुटलाय माझा आता इकडून आणि इकडून. तर आपल्याला हे बेलाचं झाड आणि गुलाबाचं झाड रेणुकाताईने दिलं होतं, तर ते खूप छान फुटले दोन्ही पण. बेल पण इकडं फुटलं आहे, वरती फुटलं आहे, इथं खूप छान फुटलं इकडं. आणि हे आमचं छोटंसं गार्डन आहे का नाही? हा <laughs> कशा हसतायत बघा. लुसूला इथं पाणी टाकून केलं होतं ओलं, कारण लुसूला खूप गरम होतं म्हणून इकडं गार केले पाणी टाकून, ती इकडं बसेल म्हणून. भात शिजवलेला मस्तपैकी. आणि हे आहे पालकाचा गरगटा, हिरव्या मिरच्या, टमॅटो, पालक टाकलेला आहे. खूप छान आरावरती शिजतोय. तर आज काय बाबा वडापाव, पालकाचा गरगटा बेत आहे.
आपले दार पुढे झाड शोभून दिसत.
हा, शोभून दिसतं, छान वाटतं, छान वाटतं.
आणि या झाडाखाली बसून ना फळा हे केला ना तर खूप उत्तम, चांगलं.
हा, छान वाटतं. आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये आपल्या आजींसाठी स्पेशल आहे हे, त्यांना पाववडा आवडतो. <laughs> तुम्ही मामा आजीचा ऐकला असेल आता. तर मी पाववडा बनवतेय.
आणि तो त्यांना आवडतो. आणि पाव खाल्ल्याने काय त्रास होतो आजींना, काय होतो, आमच्या आजींना काहीच होत नाही आहे, खरं सांगते मी. तुम्ही म्हणताल आम्हाला एक पाव खाल्लं तर असं होतं तसं होतंय, पण माझी आजी आहे ना स्पेशल चाइल्ड आहेत, काहीच होत नाही आहे त्यांना. मला माहिती आहे सगळं त्यांचं. आणि फक्त तिखट मीठ कमी लागतं, पण पाव वगैरे खाल्ल्यावर, काहीतरी खाल्ल्यावर ताई काय होईल, कधीही माझ्या आजी लोकांना उलटी जुलाब काय झालंय असं काहीही कधीही नाही. माझा 8 वर्षाचा अनुभव सांगते मी तुम्हाला, कधीच काही नाही झालं. आता जाग्यावर बसून असणाऱ्यांना थोडंसं होतं, पचत नाही जास्त कमी खाल्ल्यावर, पण आजी लोकांना तर कधीच नाही. सुशेला मावशीला का होतं ते सांगते मी. सुशेला मावशीला आपल्या फिट येते आणि फिट येते, गोळ्या जास्त असतात, गोळ्यांमध्ये हिट असते, भारी भारी गोळ्या आहेत तिला बिचारीला 3 टाईम, आणि वय पण जास्त आहे, त्याच्यामुळं थोडंसं अपचन होतं, पण तिला पण आम्ही व्यवस्थित देतो. मला आणि वैशालीला, आम्हा दोघींना आवडतं त्यांना खायला घालायला, आणि आमचाही वेळ जातो. आणि ते कसं आहे, खूप खुश असतात दिवसभर. आज काय खाल्लं, वडापाव खाल्ला, सगळेच बोलतात एकमेकाला, छान केलता आईने वडापाव. तर खूप छान असे होत आहेत आपले वडे. आणि मी असे काही बारीक बारीक करत नाही बसते, मोठे वडे करते. आणि आम्ही मिरची आहे ना अशी वाटून टाकलेली आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, दत्त महाराज आणि अन्नपूर्णा माता. ह्या आश्रमातल्या कुठल्याही आजीला आतापर्यंत खाण्याने कधीही कुठलीही गोष्ट बाधली नाही आहे, तर ते नेहमी माझ्याबरोबर आहेत. तुम्ही खाऊ घालण्यापेक्षा ते अन्न जे तुम्ही बनवताय ते कुठल्या भावनेने बनवताय आणि किती प्रेमाने बनवताय ह्याच्यामध्ये, आणि देव मग आपल्याला त्या अन्नाला खूप बरकता देतो आणि आपल्याला तथास्तु म्हणतो, आणि त्या अन्नामध्ये अमृताचा वास होतो. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. मग अन्नाला आपण देताना, आपण करताना काही असं मनात आणायचं नाही, एकदम व्यवस्थित, कुठलेही विचार नाही, देवाचं नाव घेत घेत करून त्यांना नेऊन वरती पण त्यांनी म्हटलं ना आई छान झाले, तुम्हाला काय सांगू आता. आणि मग दिवसभर त्यांच्या जिभेवर चव असते ती. मला 5 मिनिटात दोनदा भेटतात तरी सांगतात आई आज वडापाव लय भारी केलता. एकेकाच्या तोंडाने चारदा चारदा ऐकायला भेटतं दिवसभर. आणि मग ते वाटतं कुठंतरी हा कशात तरी नादावलेले आहेत, वडापावच्या चवीत आहेत जरा जास्त आज दिवसभर.
खूप छान होत आहेत वडापाव. आमची वैशू कशात बी तळा म्हणते आम्हाला, कशात पण करा म्हणते. आमचे वडे चिटकतात ना, पण आम्हाला ना दिवस पुरत नाही, अख्खा दिवस पुरत नाही आम्हाला. विचार करा काय काय करत असाल आम्ही, आमच्या वैशूताईला पण, आम्हाला पण आणि पोरांना पण.
बरं, एवढं करून तुम्हाला आता एवढ्या उन्हात बरं बाहेर जायचं, बाहेरची कामं करायची.
बाहेरची कामं केलं तर होणार आहे मग वैशू, असं थोडीच होणार आहे का?
हो, कसलं ऊन लागते.
आपल्यापेक्षा रानात काम करणाऱ्याचा विचार कर. हो, कसलं ऊन लागतंय
करेल.
रानात कामं कसं करत असतील लोक, करतात ना.
हम्म.
प्रत्येकाला प्रत्येकाचं काम आहे बाबा, शेतात कामं करावी लागतात, रानात कामं, मरणाचं ऊन असतं. कसे झालेत वडापाव? मस्त वडापाव झालेले आहेत. कसे झालेत वडापाव आमचे? मस्त झालेत ना. आमच्या कुंभार मॅडम आलेल्या नाही आहेत आज इकडं, बाहेर बसलेले आहेत खुर्चीवर, आराम करतायत. कारण गहू वाळायला घातले, तिकडंच बसल्या. नाहीतर ती कशाचा तरी वास आला ना, ती येते किचनमध्ये, काय करताय मॅडम अशी करून दाब देती. पण आज आलेली नाही आत. तुम्ही कसे करता वडापाव आम्हाला सांगा नक्की. आमचं सगळं मोठाड धोटाड असतं बघा. आम्ही असं म्हणजे आता ह्याच्याबरोबर मिरची वगैरे कुणाला आम्ही देत नाही तळून. ह्याच्यात ऑलरेडी मिरची घातलेली बघा, अद्रक आणि मिरची म्हणजे पेस्ट करून घातलेली आम्ही असं नाही घातलेलं.
हम्म.
आपले वडापाव सगळे करून झालेले आहेत. आता जाऊया वरती आपल्या आजी लोकांकडे. तर असं काही नाश्ता करत असताना ना मग उशीर होतो दुपारी. तर झालेत माझे वडापाव वगैरे सगळं बनवून. तर हे नंतर बघूया काय करायचं ते. आता पहिलं वरी जाऊन गरम गरम सगळ्याला नाश्ता देऊ आणि मग आपण बाकीचं काम करू. हसते हसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे.
छान गाणं आहे ना.
हसते हसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे. कोणी कुणासाठी थांबलेलं नाही.
खुशी मिले या गम, रोना नहीं तुम.
खुशी मिले या गम, तुम रोना नाही, मी रोत नाहीये, मी कधी रडत नाहीये.
नाही, गाणं मी सांगते.
मी स्वतःला असं बिझी ठेवले ना वैशू, की रडायला वेळच नाही. हा ना स्वामी, स्वामी बसलेले आहेत माझ्याकडे, बघतायत नेहमी. आज तुमच्या कुंभार मॅडम आल्या नाहीत माझ्या मदतीला, तर आल्या ठीक, नाही आल्या ठीक, काही नाही. काय आणलंय
काय आणला? आई, काय आणला?
तू बघ काय आणले,
अगो माझी आई, वडा आणला.
काय हे?
वडा वडा.
हात लावून बघ गरम आहे का?
वडा काय खायचं तुला?
पाव आणला आई.
ये चल.
हा, आई आपलं.
अगं बाई, परत घातला चष्मा. आजकाल आम्ही बिना चष्म्याचं बोलत नाही, बघत नाही. चष्माच घालायचा का तुला?
म्हटलं
चला कलावती आजी, चला या या वडापाव घ्यायला या.
आले आले.
आज वडापाव केलाय म्हटलं
काय?
हा
नाश्त्याला, म्हटलं चष्मा घालून वाटू म्हटलं वडेपाव.
आज तू नाही वाटायचं, आज मी वाटणार, आज आई वाटणार.
आता आई वाट.
चला चकुलीला द्या गरम गरम. आधी छकुली थांबा.
तुम्ही आहे मदत नको होय, असं कसं बरं, मदत पाहिजे ना माणसाला ताट घ्यायला
छकुले, माझ्या छकुलीला वडापाव खूप आवडतो.
आज मजा केली आपल्याला.
आज मजा केली आई आपल्या.
हा, काय आवडतं ते केले आई.
सांग काय आवडतं छकुलीला?
वडापाव.
वडापाव. तर आज काय केले आईने?
वडापाव.
बस दोन छकुल्या.
हा, मग एवढं होतं.
एवढं जातो का नाही तेवढं खायचं बाबा. हे कलावती आजी घ्या. चला
आणि मदतीला. हा
आणि हे द्या भंडारींना द्या, गरम आहेत, गरम गरम आहेत. आजोबांना द्या. आणि तर ताई चला घ्या प्लेट. हा चला मावशी घ्या. आणि तर ताई घ्या तुम्हाला. चला आजी घेतल्या, ठीक आहे. हा चला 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 पटा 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 पटा. हे घ्या मंदाईला द्या.
उचला.
कुंभाराजी घ्या तुम्हाला. हां खूप छान आम्ही वडापावचा नाश्ता केला आज सकाळी आपल्या घरी आश्रमात वडापाव बनवले तुमच्यासाठी. गरम गरम आहे, तुमचा जास्त वेळ नाही घेणार मी. आपल्याला जे नाश्ता दिलेला आहे ग्लोरिया ताईंनी दिलेला आहे, त्यांचा नातू कविश याचा वाढदिवस आहे, तर त्यांना म्हणावं ताई खूप खूप धन्यवाद आणि ताईंना पण खूप सारे आशीर्वाद. पण ते 4 वर्षाचं बाळ आहे का, त्या बाळाला खूप सारा आशीर्वाद.
आशीर्वाद.
तर बाळा तुला खूप सारा आशीर्वाद आहे इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा, आणि उदंड आयुष्य लाभो, तुझ्या इच्छा मनोकामना पूर्ण हो. तुझ्या आईवडिलांना पण खूप सारा आशीर्वाद, आजीला सहकुटुंब सहपरिवारांना आमच्याकडून खूप सारा आशीर्वाद आहे. आणि आज आम्ही तुझ्या वाढदिवसानिमित्ताने खूप छान इकडे वडापावचा बेत केलेला आहे. हॅपी बर्थडे बाळा, आशीर्वाद.
आशीर्वाद.
आणि वडापाव खाऊन सांगा म्हणा बरं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, हर हर महादेव. बाळूमामाच्या नावाचं.
चांग भले.
आणि खाऊन सांगा आता मला. मी पण खाणार आहे.
हा, तुम्ही पण खा.
मला पाव खायची भीती वाटती, पण मी वडा नाही खाणार, पण मी पाव खाते तुमच्या बरोबर. हा
हा.
गरम आहे का?
छान झालं.
छान झालं, छान झालं.
छान, एकदम छान. मस्त झालं.
आमच्या त्या कुंभार मॅडम कसं झालं म्हणून आजी का खाल्ला नाही अजून?
छान झालं, छान झालं.
एक नंबर वडापाव खमंग झाला व्यवस्थित.
हा वडापाव खमंग झालाय व्यवस्थित,
बरोबर झालं, मीठ बीट सगळं कम्प्लीट.
बरोबर झालाय. मला ना तुमच्या स्वयंपाका तुम्हाला बनवते ना स्वयंपाक रोज, तर मला तुमचं मीठ किती टाकायचं, मिरचू किती टाकायचे, मला अंदाज सापडला.
एकदम सगळं बरोबरच आहे.
20 माणसाच्या जेवणाचा अंदाज सापडलाय.
हो ना, माझ्या बाय सगळा अंदाज आहे सगळ्याचा.
मॅडम तुम्हाला सगळं माहिती, सगळं येतं, तुम्ही
तुझी बाई लय हुशार आहे.
हाटे सारखा वडापाव.
अडाणी नाही, खास
हाटे सारखा.
हॉटेल सारखा
हो. अजून असं अजून चांगला झाला.
अजून चांगला झालाय.
हा.
छकुलीला काय आवडतं? कुणा कुणाला पाववडा आवडतो बरं?
आम्हाला आवडतं.
हे बघा, हे बघा, सगळ्याला पाववडा आवडतो.
पण आवडतं.
अम्मा म्हणजे पुन्हा भाऊ भाऊ मस्त. याच्या हे का असं करायचं, थांब तुला दाखवते. हा अम्मा बाई माझी लय शहाणी आहे ग माझी बाई, अजूनही लेकरावाची वाट बघती. काय करावं, सगळं देते ग माझी आई तुला, पण तुझ्या पुरांपर्यंत नाही ना बाई मला सापडत.
वाटत नाही ना.
हं असं खा, असं खा, असं खा, खा. कलावती आजी तुला पण देऊ करून. म्हणजे पुन्हा म्हणते छान झाले म्हणते, सांगते मला.
हा.
अजून आहेत हा आपल्या टोपल्यात बघा, तिथं वडापाव आहेत. कुमार मॅडम छकुलीला दोनच सरत नाही तर, पण बाकीच्यांना ज्यांना ज्यांना घ्यायचं ना त्यांनी घ्या. कसं झाले भंडारी, आवडला?
चांगलं झालं.
छान, धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद.
पण आम्हाला दिलं दोन्ही पोरांना ताईला द्या, मग मला समाधान.
तुम्ही बघा.
तुला समाधान. बघा,
आपलं पण त्यांना नको का?
एकमेव ह्या वृद्धाश्रमातला असं माणूस आहे, तोंडात घास घातला की वैशालीची आठवण काढणार, दोन्ही पोरांची आठवण काढणार, माझी आठवण काढणार आणि तोंडातला घास मग गिळणार. 7 वर्ष झालं तिनं जीवापलीकड प्रेम माझ्यावर करतील, माझ्या मुलांवर आणि ह्यांच्यावर पण करायची, पण ते आता पण त्यांच्या आवडीची आजही भाजी आमच्या घरात आली तर पहिल्या सुरुवातीला धान येतं की दादांना ही भाजी आवडायची.
माझ्या
हा मॅडम म्हणते ती आजही म्हणते. म्हणजे तिने इतकं प्रेम केलं ह्या घरावरती. काय माहिती ना तिचं माझं काय नातं आहे पूर्वजन्मीचं. आणि मंगलमावशी पण सगळ्याच आज्या, पण ती एक स्पेशल आहे. म्हणजे तिनं स्पेशल आहे म्हणून तिला वेगळा लाड नाही कधी करत हा मी, असं नका समजू की सगळ्याला करते ना सुशीला मावशी.
सगळे एकच, सगळ्याला एकच भाऊ.
किती बी माझे लेकरं राहू द्या, 20 राहू द्या आणि 20,000 असू द्या, 50 असू द्या, पण मी सगळ्यांवर सारखं प्रेम करते.
सारखंच प्रेम सगळे.
का वेगळं करते कधी?
नाही नाही बाई, नाही.
तुम्हाला कधी वाटतं का?
नाही नाही.